नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा आपल्या कांद्यासाठी आता तणनाशक मारायचं काम चालू आहे. तर आपण इथं घेतलं आहे ऑक्झिफ्लो म्हणजे गोल, आणि गोलमध्ये टारगाने घ्यायचं आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे हे टॉस म्हणून येतं, याचं नाव आहे क्लोडिनोकॉप प्रोपरझिल, म्हणजे गव्हासाठी पण वापरतात. त्याच्यात एक पुडी आहे, तरी वीस एम एल घ्यायचं ऑक्झी आणि एक पुडी. रिझल्ट एकदम मस्त आहे, तुम्ही एकदा फवारून बघा. आणि स्वस्त स्वस्त तणनाशक. फवारणी करताय. तर हे आपले काही असे कांदे ड्रिपवर, त्यांना पाणी आत्ताच चालू केलं आहे. तर गवत झालं आहे भरपूर, तर त्यासाठी आपण ऑक्झी फ्लोवा घेतले, म्हणजे ऑक्झी म्हणजे गोल घेतले. तर ते एका पंपासाठी वीस एम एल, आणि ते टॉस म्हणून येतं, ते गव्हासाठी वापरतात ते, ती पुडी घेतली. तर त्याचा रिझल्ट एकदम भारी. आणि त्याच्यात स्टिकर घ्या, स्टिकर किंवा सिट्रिक ॲसिड घ्या, तर रिझल्ट एकदम भारी होता. सकाळचे फोन तीन पंप मारले कांद्याला. आणि आम्ही झिंक नाही टाकत, झिंक टाकल्याने कांदा झटका तर नाही बसत, पण मग. तर आता आपण फवारणी सुरू केली आहे कांद्याला. तुम्ही कोणतं औषध मारता आणि किती मिली मारता ते मला कमेंट करा.
तर आपण त्याला फवारणी झाल्यावर लगेच त्याला खत सोडणार आहे.
आणि अमोनियम सल्फेट किंवा मॅग्नेशियम सल्फेट. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा, आणि शेतीविषयक काही माहिती असली तुम्हाला कमेंट करा किंवा कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.